DHARASHIV जिल्ह्याला शनिवारी रात्री पडलेल्या अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. या अवकाळी पावसामुळे फळबागांसह विविध शेती पिकांचे व घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत, तर शेत शिवारात पाणीच पाणी झालं आहे. वादळ वाऱ्यामुळे DHARASHIV तालुक्यातील जवळे दुमाला येथील पॉली हाऊसचे मोठे नुकसान झाले आहे. या पॉली हाऊसमधील शिमला मिरचीच्या रोपांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शिमला मिरचीसोबत उपळा येथील पपई बागांना देखील या अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. पंचनामे करून सरकारने मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.
नाव पद्माकर मारुती पडवळ. दोन एकर पपईची बाग आहे. साधारणपणे 2200 झाड आहेत. साधारणपणे ह्याला पूर्ण बागेला जर म्हणलं ठिबक खत औषधासहित साधारणपणे 2.5 ते 3 लाख रुपयेपर्यंत खर्च गेला. ते 5-7 लाखाचा, 8-10 लाखाचा शेततळ्यासाठी गेलं आणि साधारणपणे 60 ते 70% फळबागाचं नुकसान झालं आहे. झाडं ते कालच्या वाऱ्या वादळात मोडून गेलेत. कृषी विभागातून आणि कृषी सहाय्यकांनी पंचनामा केला. महसूलमधून तलाठी साहेब आले होते, त्यांनीही पंचनामा केला. हे आता ही कधी न भरून निघणारं नुकसान झालं. शेतकरी पार एक तर पाणी नाही, कमी पाणी असताना सुद्धा काटकसरीनं फळबाग जगवली आणि ते ही वादळी वारे नुकसान भरपूर झालं आहे. तर शेतकऱ्यांना आम्हाला जास्त, शासनानं आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल ह्याचं आणि शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढावं.
साधारण किती अपेक्षा होती उत्पन्नाची तुम्हाला?
उत्पन्नाची साधारणपणे 10 ते 15 लाख रुपयाची, 15 ते 20 लाख रुपयाची कमीत कमी अपेक्षा होती का तर आता मार्केटचा बाजारभाव बघून आणि दुष्काळी परिस्थिती बघून, पण आता साधारणपणे 50 ते 60%, 60-70% नुकसान झालेलं आहे. झाडं तुम्ही बघू शकता निमेतूनच मोडून पडले. त्याच्यामुळं इथून पुढे ह्या बागा झाडाला काहीच काहीच येणार नाही. साधारणपणे ही बाग जुलै ऑगस्टपर्यंत चालली असती, पण हे वादळी वाऱ्यामुळे 60 ते 70% झाडच मोडून पडली निम्म्यातून. त्याच्यामुळे आता इथून पुढे ह्या उत्पन्नच येण्याची काही शक्यता कमी आहे.
अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा गव्हर्नमेंट करून जास्तीत जास्त सरकारी मदत साधारणपणे एकरी 3 ते 4 लाख रुपये मदत मिळाली पाहिजे, तरच शेतकऱ्याचं कसं तरी आर्थिक नुकसान म्हणजे भरून निघू शकतं. नाहीतर शेतकरी शेतीतून केलेला खर्च आणि उत्पन्न याचा कसलाही ताळमेळ लागणार नाही. ह्याच्यामुळे तर शेतकरी जास्त म्हणजे आत्महत्या करायला लागलेत. सगळ्या तुम्ही बघू शकता, इथं ठिबक केलंय, स्प्रिंकलर ठिबक केलंय, पुन्हा शेततळ केलंय, खतं औषधं, मजुरं ह्याचा सगळा खर्च मिळाला तर कुठलंच उत्पन्न काहीच एकदम तोट्यात स्थिती जाऊन बसले. मग सरकारनं जर भरपाई दिली तरच शेतकरी वाचू शकतो आणि तर शेतकऱ्याला काय ते म्हणजे शेतीकडे पुन्हा बघणंच काम नाही. ते आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही ते नुकसान.
मी श्रीधर भीमराव काळे, राहणार जवळे दुमाला, तालुका जिल्हा DHARASHIV.
परवा 20 तारखेला वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे माझ्या गावाकडं आणि माझी 1 एकर पॉलिहाऊसची शेती आहे. त्या पॉलिहाऊसवरचा पॉलिथिन पेपर पूर्णतः उडून गेलेला आहे. त्यामध्ये कलर कॅप्सिकम म्हणजे रंगीत ढोबळी मिरची उत्पादन मी घेत होतो. ते झाडं पण अशी उन्मळून पडलेले आहेत. पूर्ण वाऱ्यामुळं लागलेले फळाचं नासधूस खाली फळं पडले आहेत. साधारणतः माझं 4.5-5 लाख रुपयाच्या पुढं नुकसान झालेलं आहे. तसेच माझ्या शेजारीच असणारे वडगणे, देशपांडे, जाधव असे बरेच असे शेतकरी आहेत की आंबा शेतीचं पण फार नुकसान झालेलं आहे. जवळपास 1.5-2 एकर, कुणाचा 1 एकर असा आंबा आहे आणि पूर्ण पसरण झालेले आंब्याच्या झाडाला एकही फळ लागलेलं नाही. त्यामुळं शेतकऱ्याचं एवढं या अवकाळी नुकसान झालेलं आहे की त्याची कल्पना न केलेली बरी. तर मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्याला काहीतरी कुठल्या तरी कशात बसून जेवढी होईल तेवढी शक्यतो आर्थिक मदत करून शेतकऱ्याला हातभार द्यावा.
शिमला मिरचीचा खर्च किती होता? पॉली हाऊसचा खर्च काय? त्याची सध्याची तुमची परिस्थिती कशी आहे पॉली हाऊस बाबत?
पॉलिहाऊसचा खर्च माझा जवळजवळ 60-65 लाख रुपये गुंतवलेले आहेत मी आणि अर्धा एकर मिरचीची लागवड केलेली होती. साधारणतः एक 4-4.5 लाख रुपये मिरचीच्या उत्पादनापर्यंत खर्च होतो अर्धा एकरला. तर आज माझी हार्वेस्टिंगला आलेली म्हणजे तोडण्याच्या स्थितीत आली होती मिरची, परंतु हातचं सगळंच ते आलेलं जे काही फळ होतं ते निसटून गेलेलं आहे माझ्या. आणि बँकेचे हप्ते थकल्यामुळं बँकेनं कर्ज प्रकरण माझं कोर्टामध्ये घातलेलं आहे. 2 वर्ष झालं कोर्टात मी तारीख करतोय. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा एडसी यांचं माझ्याकडं कर्ज आहे. तर आज परिस्थिती अशी आहे की तारखेला जायचं किंवा वकिलाची फीस द्यायची म्हणून माझ्याकडे 1 रुपया नाही आहे. आणि त्यात हे असं संकट कोसळल्यामुळं की जगायचंच कशासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि काय करायचं जगून तरी शेतकऱ्यांना. मी एक प्रातिनिधिक शेतकरी तुमच्यासमोर आहे. आज माझे शेतकरी बांधव ज्यांनी की पॉलिहाऊस केलेला आहे असे शेकडो शेतकरी आहेत की ज्यांच्यावरती कर्जाचा डोंगर आहे आणि प्लॅस्टिकच्या फुलाच्या वापरामुळं फुलशेतीला घरघरीचे दिवस आले, त्यामुळं इतर पिकाकडे वळलो. परंतु नैसर्गिक आपत्ती आतापर्यंत दुष्काळी परिस्थितीला एवढं तोंड दिलं की पोटच्या लेकरापेक्षा सुद्धा जास्त झाडांना जपलं होतं. पाणी नसताना सुद्धा थेंब थेंब पाणी गोळा करून हे करून सगळं जतन केलेलं. आज हातचं आलेलं सगळंच नीतीनं हिरावून घेतल्यासारखं झालं आहे.
किती अपेक्षा होती उत्पन्नाची?
माझी उत्पादनाच्या अपेक्षा तर एकदम 8 ते 9 लाख रुपये अपेक्षित होतं मिरचीकडनं, जे की खर्च वजा जाता मला एक 6-7 लाख रुपये खर्च जातात सगळा टोटल, 2-3 लाख रुपये राहतील अशी अपेक्षा होती मला.
शासनाने किती मदत करावी वाटते?
शासनानं शक्यतो सगळीच मदत करावी. आणि आवर्जून सांगा वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्याचं प्रमाण खूप आहे हे सर्वज्ञात आहे आणि त्यात भर पडू नये ह्यासाठी शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्त केलं पाहिजे, हे कळकळीची विनंती असेल.
Loknayak news.